मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. या अठ्ठ्याहत्तर वर्षात भारताने प्रचंड प्रगती केली, तरी पण आजही विविधतेने नटलेल्या भारत देशात कॅन्डल मार्च का काढाव्या लागतायत? भारत मातेच्या कुशीत आईच्या पोटातच मुलगी सुरक्षित नाही का? कोपर्डी, दिल्ली, कोलकातासारख्या घटना देशात आजही घडतायत. आपण आपल्याच मनाला विचारा, जी प्रतिज्ञा आपण म्हणतो त्याचा नेमका अर्थ आपल्याला कळलाय का? जर उत्तर हो आले तर मग समाजात आजही काही लोक असे का वागतायत? हा सर्वात गंभीर प्रश्न आहे. मित्रांनो, नुकतीच घडलेली घटना म्हणजे पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्याकांडामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. याला जबाबदार कोण? भारत सरकार का भारताची न्यायव्यवस्था की भारताची शिक्षण पद्धती? आणि मित्रांनो, आजचं भाष्य आपण त्यावरच करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी RJ prasad तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. रुग्णालयात नेमकं काय घडलं? पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्याकांडामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. महिला डॉक्टरसोबत जे कृत्य करण्यात आलं ते पाहून कुणाचाही संताप होईल. आर जी कर मेडिकल कॉलेजमध्ये महिला चेस्ट रोग विभागात ट्रेनी डॉक्टर होत्या. या रुग्णालयातील निवासी महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या झाल्याने संपूर्ण भारतात संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी सांगितले की महिला डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली. पीडितेच्या गुप्तांगावर रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात अशा विविध अवयवांवर जखमा झाल्या होत्या. ही घटना सकाळी तीन ते सहा वाजल्याच्या सुमारास घडली. ही पीडिता चेस्ट रोग चिकित्सा विभागात प्रशिक्षणार्थी डॉक्टर म्हणून कार्यरत होती. तिच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहत तिने जोरदार प्रतिकार केला असावा असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. मित्रांनो, एस आय टीने शुक्रवारी रात्री उशिरा चौकशीसाठी तेहतीस वर्षीय आरोपीला ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान या प्रकरणात मोठी माहिती समोर आली की पोलिसांनी महिला डॉक्टरचा मृतदेह सापडल्यानंतर तपास सुरू झाला होता. यावेळी आपत्कालीन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील सेमिनार रूममध्ये एक तुटलेला इयरफोन सापडला. जवळच महिलेचा मृतदेह होता.
पोलिसांनी या इयरफोनवरून तपास सुरू केला तेव्हा सी सी टी व्ही फुटेजमध्ये संजय रॉयला पहाटे चार वाजता आपल्या गळ्याभोवती ब्लूटूथ डिव्हाइससह आपत्कालीन इमारतीत शिरताना पाहिलं होतं. मात्र चाळीस मिनिटांनंतर संजय इमारतीबाहेर आला तेव्हा त्याच्या गळ्याभोवती इयरफोन नव्हते. यानंतर डिव्हाइसने त्याचा फोन जोडण्यात आला. या प्रकरणात पोलिसांनी संजय रॉयला अटक केली. त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी झाली. पण प्रश्न येतो की न्यायव्यवस्था एवढी आपली कमजोर आहे का? कोण आहे संजय रॉय? दोन हजार एकोणावीसमध्ये संजय रॉयची भरती झाली होती. आरजीकर रुग्णालयातील पोलीस चौकीत तैनात होता. तो बऱ्याच काळापासून येथे काम देखील करीत होता, म्हणून त्याला सर्व विभागांबद्दल सविस्तर माहिती होती. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर बऱ्याच तज्ज्ञ लोकांनी आपले मत व्यक्त केले आहे. सायबर फॉरेन्सिक सिक्युरिटी आणि लॉ एक्सपर्ट मोनाली कृष्ण गुहा यांच्या मते हिंसक पॉर्न हा एक प्रकारचा पॉर्नोग्राफी प्रकार आहे, ज्यामध्ये गंभीर दुखापत, हिंसा, क्रूरता यांच्या मदतीने अश्लील सामग्री तयार केली जाते. रागाच्या भरात केलेला हा गैरवर्तनाचा प्रकार आहे, ज्यामध्ये पीडितेला मारहाण, शिवीगाळ आणि बलात्कार केला जातो. अशा आरोपींचे स्वतःवरील नियंत्रण सुटले तर ते पीडितेच्या बाह्य अंतर्गत अवयवांवर गंभीर इजा करू शकतात. यात पीडितेचा जीवही जाण्याचा धोका असतो. मित्रांनो, कोलकाता प्रकरणातही आरोपींचे वर्तन असेच काहीसे होते असा निष्कर्ष काढण्यात आला आहे. मित्रांनो, भारताची शिक्षण पद्धतीचा जर विचार केला तर नक्कीच शिक्षणात काही गोष्टींचा समावेश केलाच पाहिजे. सेक्स एज्युकेशन यावर एक चांगला उपाय ठरू शकतो. लहानपणापासूनच जेव्हा मुलांना या गोष्टींबद्दल समजवण्याचा आपण मार्ग काढला तर नक्कीच एक चांगला मार्ग त्यातून निघू शकतो. आपल्या देशामध्ये सेक्स एज्युकेशनला काहीच महत्त्व दिलं जात नाही. आपले आईवडील या गोष्टींबद्दल बोलायला लाजतात. पोरांना पॉर्न, सिनेमे, व्हिडिओ या गोष्टींमधून सेक्शुअल गोष्टी पाहायला मिळतात. जर आईवडिलांनीच नीट वयात आलेल्या मुलांना मार्गदर्शन केले तर या चुकीचा काय, असा प्रश्न उपस्थित राहतो. मुलींना, मुलांना दोघांना गुड टच आणि बॅड टच यातील फरक ओळखता आला पाहिजे. मित्रांनो, ही गोष्ट एक किंवा दोन लोकांची नाही तर संपूर्ण देशवासियांची आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पालकांना एकच विनंती की जर तुम्ही तुमच्या मुलांना या सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपासून वंचित ठेवत असाल तर कसं चालणार? प्रत्येक देशाच्या नागरिकांनी जागृत व्हायलाच हवं. मित्रांनो, भारतामध्ये बलात्काराच्या घटनांची आकडेवारी बघितली तर राष्ट्रीय गुन्हे नोंदणी ब्युरो एन सी आर बीकडून दरवर्षी प्रकाशित केल्या जाणाऱ्या अहवालानुसार दोन हजार एकवीसमध्ये एकतीस हजार सहाशे सत्याहत्तर बलात्काराच्या घटना नोंदविल्या गेल्या आहेत. याचा अर्थ दररोज सुमारे सत्याऐंशी बलात्कार घडत आहे. या आकडेवारीनुसार सर्वाधिक बलात्काराच्या घटना राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांसारख्या राज्यांमध्ये नोंदवल्या गेल्या आहेत. बलात्काराच्या घटनांमध्ये बळींच्या ओळखीतील लोकांचा सहभाग अधिक असल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले भारत सरकार आणि पोलीस प्रशासन लाच घेऊन शांत बसतात. देशामध्ये या गोष्टींवर कडक कायदे कानून बनायलाच हवे. जोपर्यंत आपली सरकार, लोक एकत्र काम करत नाही तोपर्यंत या गोष्टींवर कधीच पूर्णविराम लागणार नाही. महिलांसाठी डिफेन्स क्लासेसची आवश्यकता आहे. जेव्हा आपला सिस्टीम तरबेज होईल तेव्हा आपल्या लोकांना फरक जाणवेल. गेले ते दिवस जेव्हा आपल्या मेणबत्त्या लावून आणि पुतळे जाळून आपला राग व्यक्त करत होतो. आता वेळ आली आहे ती म्हणजे आपण जागरूक होण्याची, आपल्या नातेवाईकांची, आपल्या स्वतःची आणि आपल्या देशाची काळजी घ्यायलाच हवी. मित्रांनो, यावरून आपल्याला काही प्रश्न उपस्थित होतील, ते म्हणजे भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये अजूनही सुधारण्याची आवश्यकता आहे का? पीडिताला योग्य वेळेवर न्याय दिला जातोय का? आणि सोबतच भारताच्या शिक्षण पद्धतीत बदल व्हायला हवा का? मित्रांनो, या आणि अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपण शोधण्याची गरज आहे. म्हणून आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो. आपण नुकताच अठ्ठ्याहत्तरवा भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा केला, पण खऱ्या अर्थाने भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण अजूनही ती स्वातंत्र्य आहे का? मित्रांनो, यावर विचार केलाच पाहिजे आणि अशाच नव्या कोऱ्या विषयासह भेटूया. पुन्हा एकदा चर्चासत्र घडवून आणूया आणि पुन्हा एकदा तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी RJ prasad तुमची रजा घेतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुमचंही मत या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. जय हिंद.